शिरपूरजवळ दोन कोटी रुपयांचा गांजा जप्त शिरपूर तालुका पोलिसांनी आंबा गावाच्या शिवारात रुदसिंगपाडा येथे वनजमिनीवर गांजाची अवैध लागवड उघडकीस आणली आहे गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून अकरा हजार किलो गांजा जप्त केला ज्याची किंमत दोन कोटी वीस लाख रुपये आहे या प्रकरणी कैलास भावसिंग पावरा या आरोपीला अटक करण्यात आली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पावराई आणि मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवणाऱ्या गांजा या अंमली पदार्थाची व्यापारी प्रमाणात उत्पादन करण्यासाठी अवैधरित्या लागवड केली होती पोलीस अधीक्षक धुळे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा आणि शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या दोन पथकांनी संयुक्त कारवाई केली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली छापा टाकून पाहणी केली असता कैलास पावरा हा गांजाची अवैधरित्या लागवड करताना आढळला पोलिसांनी घटनास्थळावरून दोन कोटी वीस लाख रुपये किमतीचा अकरा हजार किलो वजनाचा गांजा वनस्पती जप्त केला याबाबत पोलीस हेड कॉन्स्टेबल पवन गवळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर मनोज कचरे करीत आहेत आज आपण शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील जे आंबेगाव आहे त्या आंबेगावातील हा जो मध्य प्रदेश राज्याला लागून असलेल्या सीमावर्ती फॉरेस्ट भागात आलेलो आहोत या ठिकाणी काही मध्य प्रदेशातून आलेल्या आदिवासी लोकांकडून अशा पद्धतीने ही गांज्याची शेती केली जाते या ठिकाणी आपली ही कालपासून कारवाई चालू आहे दोन ट्रॅक्टर गांजा ऑलरेडी भरून आणि जप्त करण्यात आलेला आहे अजूनही आपण सगळे पाहू शकतात की शेतात अशा पद्धतीने हा आ, गांजा कापून आणि जो उपटणे शक्य आहे तो उपटून आपण त्याचं पंचांसमक्ष जप्ती पंचनामा करत आहोत या ठिकाणी गांजाबरोबरच आंतरपीक मध्ये मका केला जातो आणि मक्यामध्ये गांजा दादर या पिकात गांजा अशा पद्धतीने ही गांज्याची शेती केली जाते आपल्याला पाचशे मीटरवरती फक्त मध्य प्रदेश राज्याची सीमा लागून आहे आणि त्याचाच फायदा या ठिकाणी ह्या लोकांकडून गांज्याची शेती करण्यासाठी घेतला जातो आत्तापर्यंत साधारण आठ हजार किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे पुढील दिवसभराच्या कारवाईमध्ये अजूनही आठ हजारच्या जवळपास म्हणजे पंधरा हजार किलोच्या जवळपास एकूण गांजा झाडांसह जप्त केला जाईल ॲक्च्युली आता हे जर आपण झाड बघितलं तर ह्या झाडामध्ये पूर्ण झाड हे आ, आ, गांजा म्हणून वापरलं जात नाही तर ह्याच्यातलं हे, हे जे समोरचा शेंडा आहे या शेंड्याचा वापर फक्त गांजा आ, या अंमली पदार्थासाठी केला जातो ह्या शेंड्याचा परंतु आपण जप्तीत कारवाई करताना असं पूर्ण झाड उपटून त्याचं वजन करत असतो त्याच्यामुळे ते आ, सुका गांजा आणि ओला गांजा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात किमतीमध्ये तफावत दिसते